बोलत आहे, मला जे काही दिसतंय महाराष्ट्राच्या राजकारणात त्याच्यावर बोलतोय की सभापती महोदय, जसं आपण सांगितलं की विधान परिषदेच्या या सभागृहात आपण मागणी करतो विरोधी पक्ष, यावेळेला मंत्रीच मागणी करतायत. मंत्र्यांची हतबलता दिसते की काही करू शकत नाहीये. सोळा हजार पदांवरनं आठ हजार पदांवरती आलेले आहेत. सोळा हजार पदांचा आकृतीबंध बनवला कोणी, कशाच्या आधारावरती, आणि तो आठ हजार पदांवरती आणला. याचा अर्थ असा दिसतोय की वित्त खात्याने यांच्या ठरवून ठरवून यांच्यावरती वरवंटा फिरवतायत. बाजूला दोघे बसलेले आहेत तर दोघांवरही वरवंटा चालू आहे, दिसतोय खात्यावरचा वरवंटा. आणि अशा वरवंटा फिरवण्याच्या परिस्थितीमध्ये सध्या सरकार सापडलेलं आहे आणि याच्या बाबतीत मंत्र्यांची हतबलता आहे. आणि जर मंत्रीच हतबल असेल तर या सभागृहात न्याय कोणाकडे मागायचा? आणि आपण तर त्या खात्याचा कधीतरी कार्यभार सांभाळलेला आहे. मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता, आता त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता, पण मधल्या कालावधीमध्ये हे देखील मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणजे मुख्यमंत्री पदावर आहे, यांचा पक्ष बसला होता ना, तर मग त्यावेळेला किमान हे सगळं जे दुरुस्त करायचं होतं का त्यावेळेला देखील वित्त खातं यांचं ऐकत नव्हतं? म्हणजे वित्त खात्याच्या दबावाखाली मंत्री आहेत, वित्त खात्याच्या दबावाखाली या आपसा आपसामध्ये ज्या काही भानगडी महाराष्ट्र बघतोय त्याचं हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे की या खात्याला कशा पद्धतीने वित्त खातं चिरडून काढतंय आणि हे सगळे हतबल काही करू शकत नाही. आपण जर एवढे हतबल झाले असाल तर उभे राहा आणि सांगा की जर नाही दिलेत, तुम्ही स्वाभिमानी आहात ना, ज्या स्वाभिमानासाठी तुम्ही इतक्या गप्पा बाहेर दररोज टीव्हीवरती हाणत असता, एकदा स्वाभिमान दाखवा इथे आणि सांगा की आमची जर पदं मिळाली नाही, हे जर खातं मी चालवू शकलो नाही तर या खात्याचा राजीनामा मी देऊन टाकतो. मंत्री राजीनामा देणार आहेत का? साधा प्रश्न.
प्रश्न प्रश्न.